स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे फाउंडेशन कागल पुरस्कृत स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे अमृत महोत्सवी जयंती वर्षपूर्ती निमित्त आयोजित परिवर्तन महावक्ता राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी संचिता सागर पाटील, इयत्ता 10वीची, गर्ल्स हायस्कूल शिवाजीपेठ कोल्हापूरची विद्यार्थिनी, विषय मांडते Raje Samarjeetsinh Ghatge, पाणीदार नेतृत्व. 1990 साली अमोल पालेकर यांचा रुमानी हो जाए हा चित्रपट आला. त्यातील एक प्रसंग नाना पाटेकर यांनी सांगितला. दुष्काळ पडलेला असतो, लोकांना पावसाची आस लागलेली असते. अशा वेळी एक माणूस येतो, तो म्हणतो, मी पाऊस विकतो, तुम्ही विकत घ्या. तेव्हा अमोल पालेकर विचारतात, खरोखरचा पाऊस? त्या संदर्भातला एक डायलॉग, सच्ची मुच्ची बारिश? हाँ हाँ मेरे दोस्त, वही बारिश जो आसमान से आती है, बूंदों में गाती है, पहाड़ों से फिसलती है, नदियों में चलती है, लहरों में मचलती है, कुएं पोखर से मिलती है. बारिश अक्सर गीली होती है, उसे पानी भी कहते हैं. पानी पानी है, पानी जिंदगानी है. ही कविता ऐकल्यानंतर मलाही वाटतं, ज्या ज्या नेतृत्वाने पाण्याचं सुयोग्य नियोजन केलं आणि त्या त्या भागचा समृद्ध विकास झाला. वर्तमान काळात पाण्याचा विचार करणारे नेतृत्व कोणतं, हा प्रश्न जेव्हा जेव्हा मी स्वतःला विचारते तेव्हा तेव्हा एकच नाव डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge होय. Raje Samarjeetsinh Ghatge हे पाणीदार नेतृत्व आहे, कारण त्यांना शाहू महाराजांच्या विचाराचा आणि कार्याचा समर्थ असा वारसा लाभला. ते शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वंशज आहेत. शाहू महाराज 1894 साली कोल्हापूर राजे झाले आणि अवघ्या 2च वर्षात त्यांनी मोठा दुष्काळ पाहिला. पाण्याविना करपलेली शेती, भेगाळलेल्या जमिनी, परागंदा झालेली जनावरे, मोकळे पडलेले गोठे आणि आगतिक झालेला शेतकरी त्यांनी जवळ अनुभवला. बारमाही पाण्यासाठी काहीतरी करायला हवं हा विचार शाहू महाराजांच्या डोक्यात चालू होता. म्हणूनच शाहू महाराजांनी कोल्हापूरच्याच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राच्या हरित क्रांतीला कारणीभूत असणारं राधानगरी धरण भोगावती नदीवर उभं केलं. आज याच राधानगरी धरणामुळे जगात कुठेही कोरडा दुष्काळ पडला तर तो कोल्हापुरात पडत नाही, याचं एकमेव श्रेय शाहू महाराजांना द्यावं लागतं. शाहू महाराजांचे हेच कार्य घाटगे घराण्यानं पुढे नेलं. शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वंशज असलेले आणि स्वतः उच्च विद्या विभूषित असलेले आणि कागल विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न उराशी घेऊन वाटचाल करणारे Raje Samarjeetsinh Ghatge यांनी सुद्धा ओळखलं, जोपर्यंत कागलमध्ये पाण्याचं सुयोग्य नियोजन होणार नाही तोपर्यंत कागल तालुक्याचा सर्वांगीण विकास होणे केवळ अशक्य.
आपल्या गावात पडणारा पाऊस आपला, पाणी आपलं, तर पाणी वाहून जातं म्हणून वाहणारे पाणी अडवूया, अडवलेले पाणी जिरवूया आणि जमिनीच्या पोटात ते साठवूया, हा मोलाचा संदेश त्यांनी कागल जनतेला दिला. यातूनच कागलमध्ये पाणी बचतीची एक चळवळ सुरू झाली. लोकसहभागातून, श्रमदानातून आणि सहकार्यातून सलग समतोल चर खोदले गेले. सरीच्या बांधावर झाडे लावली गेली. विहिरी, गावतळी स्वच्छ करून त्यातील गाळ काढण्यात आला. बंधारे बांधले गेले आणि कागलातलं पाणी कागलात जिरवलं गेलं. कागलमध्ये कायमस्वरूपी दुष्काळ पडणाऱ्या भागात पाण्याची नेहमीच टंचाई जाणवते. म्हणून पावसाचा प्रत्येक थेंब आणि थेंब मुरून पाण्याचं विकेंद्रीकरण करण्याचं अभियान, ज्याचं नाव जलयुक्त शिवार अभियान, हे अत्यंत प्रभावीपणे Raje Samarjeetsinh Ghatge यांनी राबवलं. माझ्या ऐकण्यात त्यांचं एक भाषण आलं. ते म्हणतात, पाण्याची समस्या सोडवण्याची सर्वात मोठी शक्ती आणि क्षमता ही आपल्या सर्व लोकांमध्येच आहे. आपण शासनाच्या मदतीची अपेक्षा न ठेवता लोकसहभागातून, श्रमदान आणि लोकवर्गणीचा वापर करून पावसाचे पाणी गावातील शिवारातच अडवणे, जमिनीतल्या पाण्याची पातळी वाढवणे, अस्तित्वात असलेले पण सध्या खराब असलेले बंधारे यांचे नूतनीकरण करून पाणी अडवा आणि पाणी जिरवा याच्यासाठी शाश्वत आवश्यक ती सर्व कामे करायला हवी आणि पुढच्या पिढ्यांसाठी जलसंपत्ती साठवूया आणि जलक्रांती घडवूया. या Raje Samarjeetsinh Ghatge यांच्या विचारातूनच आपल्याला त्यांची दूरदृष्टी आणि कागल तालुक्यातील लोकांविषयी असणारा कळवळा दिसतो. उत्तूर परिसरामध्ये नेहमीच पाण्याची टंचाई जाणवते, म्हणून आंबेओहोळ प्रकल्पासाठी 227 कोटी निधी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांच्याकडून मंजूर केला. चिकोत्रा प्रकल्पामध्ये त्यांनी दिलेले योगदान हे कागल तालुका कधीही विसरणार नाही. ते एवढ्यावरच न थांबता शेतीमध्ये पारंपरिक पद्धतीने पाणी दिलं जातं. या पद्धतीमुळे पाणी भरपूर प्रमाणात वाया जातं, म्हणून शाहू साखर कारखान्याच्या परिघातील जास्तीत जास्त जमीन ही ठिबक सिंचनाखाली जोडावी म्हणून कारखान्याच्या माध्यमातून अनुदान देण्यास सुरुवात केली. पाण्याचा प्रत्येक प्रत्येक थेंब हा सोन्यासारखा वापरला पाहिजे हा त्यांचा विचार आहे. कारण द्वारका असते सोनियाची, पोथ्या पुराण सांगत असतात, ऐकणाऱ्याच्या घरात मात्र सागवानी खांब नसतात. अमृताचं खरं नाही, सत्य फक्त पाणी आहे, हे ज्याला कळलं तो वेदांताहून ज्ञानी आहे. इंद्रजित भालेराव यांच्या या ओळीप्रमाणे पाण्याचं महत्व ज्यांना समजतं ती माणसे भविष्यातील आव्हाने ओळखतात. Raje Samarjeetsinh Ghatge यांनी सुद्धा भविष्यातील आव्हाने ओळखून त्या दृष्टीने काम करणारे एक द्रष्टे नेतृत्व आहे. त्यांनी कागलच्या मातीसाठी जे पाण्याचं काम करत आहेत आणि भविष्यात करतील ते येणाऱ्या पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवतील. जाता जाता मला एक भावलेली गोष्ट सांगते. कोल्हापूरच्या समृद्धेचं, संपन्नतेचं, विकासाचं, सुजलाम सुफलामतेचं सर्वेसर्वा राजर्षी शाहू महाराज आणि त्यांचं राधानगरी धरण. पण या राधानगरी धरणावर शाहू महाराजांची जयंती ही लोकउत्सव म्हणून साजरे करणारे Raje Samarjeetsinh Ghatge हे एकमेव होते.
लोकराजाची जयंती राधानगरी धरणाचे पाणी पूजन करून गेली 3 वर्ष हा उपक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या रक्ताच्या वारशाकडून असेच शाश्वत विकासाचे कार्य घडत राहो याच अपेक्षा ठेवून शेवटी इतकंच म्हणते, अगम्य साहस करुणी उगवा खडकामधून पाणी, अगम्य साहस करुणी उगवा खडकामधून पाणी, कागलच्या क्षितिजावर कोरा शाश्वत विकासाच्या लेणी, शाश्वत विकासाच्या लेणी. पाण्यामधून उघडले नवविकासाचे दार, पाण्यामधून उघडले नवविकासाचे दार, Raje Samarjeetsinh Ghatge हे नेतृत्व पाणीदार, पाणीदार, पाणीदार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.